खर्च.
नमस्कार, माझं नाव अ, विकास विष्णू ढगे, राहणार रांजणगाव खुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अ, आम्ही यू एस सत्याहत्तर अकरा हे एक अ, बाजरीचं बॅग जवळपास जानेवारी महिन्यामध्ये याची लागवड केली आहे आणि सध्या तीन पाणी देऊन आता सध्या चौथ्या पाण्याच्या स्टेजवर आहे. आता सध्या तुम्ही बघू शकता, अ, लिंबोरा अवस्थेमध्ये सध्या बाजरी आहे व बाजरी एकदम छान आलेली आहे. याचा जवळपास अ, एक बॅग लावली आहे. आम्हाला कमीत कमी एक पंचवीस क्विंटलचे तरी या अ, बाजरीकडून अपेक्षा आहे व बाजरी सध्या अ, उन्हाळी बाजरी छान प्रकारे आलेली आहे व याला मार्केट पण चांगलं आहे. अ, खायला पण ही बाजरी चांगली लागते. याचा अनुभव अगोदर आ- पाहुण्यांनी वगैरे घेतला होता, त्यांचा बघूनच आपण सजेस्ट केलं होतं त्यांनी, तुम्ही बियाणे लावून बघा म्हणे. त्यानंतर आपण ही ब- बियाणे लावलेले आहे. आता सध्या लिंबोरीच्या स्टेजमध्ये आहे आणि अ, एक चांगल्या प्रकारे हे पीक सध्या यू एस सत्याहत्तर अकराची ही बाजरीचं बियाणं आम्हाला इथं दिसू लागलं आहे.